बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागामध्ये तयार झालेल्या कमी दाबाची तीव्रता वाढली आहे. परंतु मी काही टीव्ही चॅनल्सवर हे कमी दाबाचं क्षेत्र विरून गेलं आहे अशा प्रकारच्या बातम्या ऐकल्यात आणि त्या पूर्णतः धादांत खोट्या आहेत. कारण याचं आता तीव्र कमी दाबात रूपांतर झालं असून त्याचं लवकरच डिप्रेशनमध्ये देखील रूपांतर होणार आहे. त्यामुळे याची तीव्रता वाढलेली आहे आणि याचा परिणाम तसाही महाराष्ट्रावर होणार आहे. वेगवेगळ्या मॉडेलच्या माध्यमातून आपण ते बघणार आहोत. आपण कशी तीव्रता वाढते ते बघतो आहोत. विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात आज आपण पावसाचा अंदाज दिलेला होता सव्वीस तारखेला आणि त्या ठिकाणी काल कुठेतरी एखाद्या ठिकाणी मेघगर्जना होत होती. आज आपण जर बघितलं तर विजांचा गुच्छ महाराष्ट्राच्या सिम्बॉलवर आहे. याचा अर्थ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली आहे. रात्री हा पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि संपूर्ण विदर्भात पाऊस पसरणार आहे, त्यामुळे सतर्क राहा. बंगालच्या उपसागरात ओरिसाच्या दरम्यान डिप्रेशन तयार झालं असल्याचं जाहीर केलं आहे. या डिप्रेशनचा बाण सध्या तरी महाराष्ट्राच्या दिशेने आहे. ते किती तीव्र होतं आणि किती पुढे सरकतंय हे आपल्याला आता उद्यापासून कळेल. मान्सूनच्या परतीच्या प्रवासामध्ये आज मोठी प्रगती झाली असून उत्तर भारतातील बहुतांश राज्यांमधून आता मान्सूनने माघार घेतली आहे. पश्चिमेकडीलही राज्यांमधून आता माघार घेतली आहे. जवळपास मध्य प्रदेशच्या पश्चिम भागापर्यंत आणि पश्चिम उत्तर प्रदेशपर्यंत मान्सून मागे फिरला आहे. गुजरात आता जवळपास नव्वद टक्के भाग मान्सूनने परतीचा प्रवास पूर्ण केलाय. शंभर टक्के राजस्थान, दिल्ली, पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, लेह लडाख आणि जम्मू काश्मीरमधून मान्सूनने माघार घेतली आहे. महाराष्ट्रावर तयार झालेली किंवा मध्य भारतावर तयार झालेली एक जी सिस्टम किंवा हवामान प्रणाली आहे ही जशी संपुष्टात येईल तसा पुढील मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचा टप्पा गतिमान होण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातून सप्टेंबरमध्ये पावसाचा परतीचा प्रवास होणार नाही, तो ऑक्टोबरपर्यंत लांबेल. जी एफ एस मॉडेलनुसार सर्वच अंदाज बरोबर येत नाहीत. आपण यापूर्वी त्याचं स्टेटमेंट केलेलं आहे. आपण बघतो तर आज विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात उद्या पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. जी एफ एसने पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण अठ्ठावीस तारखेला जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे.
एकोणतीस तारखेला मात्र हे संपूर्ण क्षेत्र पश-, उत्तर कोकणाच्या बाजूला असेल आणि थोडं ते अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातही पाऊस असेल. तीस तारखेचा मात्र या मॉडेलचा अंदाज फारसा बरोबर येण्याची शक्यता नाही. एक तारखेलाही या मॉडेलने दाखवल्याप्रमाणे हे क्षेत्र पुन्हा महाराष्ट्रावर सरकतंय का हे आपल्याला बघायचंय, कारण या मॉडेलनुसार तरी हे क्षेत्र पुन्हा फिरून मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात परिणाम करण्याची शक्यता दाखवण्यात आली आहे. नंतर मात्र याचा मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश, छत्तीसगडच्या काही भागावर परिणाम होण्याची शक्यता आहे. म्हणजे ऑक्टोबरच्या चार तारखेपर्यंत जरी कमी अधिक प्रमाणात पाऊस या मॉडेलने दाखवला असला तरी एकोणतीस तारखेपर्यंतच या मॉडेलचा अंदाज आपल्याला जुळताना दिसणार आहे. उद्या महाराष्ट्रात संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, बहुतांश पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणापर्यंत पावसाचा प्रभाव वाढणं अपेक्षित आहे. यामध्ये आता केवळ मध्य महाराष्ट्र किंवा उत्तर महाराष्ट्राचा थोडा पश्चिमी भाग यामध्ये पाऊस कमी असणार आहे किंवा हलका पाऊस असेल. अठ्ठावीस तारीख महाराष्ट्रासाठी फार महत्वाची आहे, कारण अठ्ठावीस तारखेला पश्चिम मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, संपूर्ण कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता ई सी एम डब्ल्यू मॉडेलने दाखवली आहे आणि यावर आपण अधिक विश्वास करतो. एकोणतीस तारखेला या मॉडेलच्या अंदाजानुसार हे थोडं मुंबई आणि आजूबाजूला राहण्याची शक्यता आहे, मात्र ते अरबी समुद्रात अंतर्गत भागात सरकेल. जी एफ एसने जसं हे पुन्हा महाराष्ट्रावर सरकण्याचा अंदाज व्यक्त केलाय तसं ई सी एम डब्ल्यू मॉडेलने मात्र व्यक्त केलेलं नाहीये आणि त्यामुळे थोडंफार कोकणात वातावरण राहील, मात्र महाराष्ट्रातला पाऊस तीस तारखेपासूनच बहुतांश भागातून उघडणार आहे. एक तारखेला कोकणात आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती असू शकते. मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकणात तुरळक पावसाची शक्यता आहे. आपण बघतो तीन तारखेला जे कमी दाबाचं क्षेत्र सत्तावीस अठ्ठावीस ला महाराष्ट्रावर परिणाम करणार आहे ते एका डिप्रेशनच्या स्वरूपामध्ये अरबी समुद्रातून पुढे सरकून जाईल असा अंदाज आहे. त्याच वेळेस नवीन कमी दाबाचा प्रभाव हा पूर्व भारतामध्ये आणि मध्य भारतावर पडण्याची शक्यता आहे. त्या दरम्यान थोडं पूर्व विदर्भात पावसाची परिस्थिती किंवा मराठवाड्यात हलकी पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. विदर्भात मात्र थोडा जोर असेल. चार तारखेला किरकोळ पावसाळी परिस्थिती उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात असू शकते, परंतु पूर्व विदर्भात पावसाचा जोर राहील.
पाच तारखेला या पावसाचा प्रभाव देखील कमी होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात जी काही हलकी पावसाळी परिस्थिती आहे ती पाच तारखेपर्यंत राहील. सहा तारखेला दुसरा कमी दाब हा उत्तर भारताकडे सरकल्यामुळे त्याचा परिणाम मध्य भारतावरच थोडा होईल, महाराष्ट्रावर परिणाम होणार नाही. मात्र आपण सहा तारखेला उत्तर महाराष्ट्र, थोडं विदर्भ हलकं वातावरण बघतो. सात तारखेला आपण बघतो की थोडंफार विदर्भात पावसाची शक्यता व्यक्त होते, परंतु सात तारीख येऊपर्यंत हे वातावरण अस्तित्वातून हे वातावरण तयार होईल असं वाटत नाही. आठ तारखेला महाराष्ट्रातला पाऊस पूर्णतः उघडलेला असेल. मान्सूनची भारतातून मोठी माघारपणा झालेली असेल. नऊ तारखेला भारतातला पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे आणि नऊ दहा तारखेपर्यंतच हे वातावरण राहील असा आपला अंदाज पहिल्यापासूनच आहे. दहा तारखेला थोडं सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्गमध्ये किरकोळ पावसाळी परिस्थिती असेल, विशेष पाऊस नाही, मुख्य पाऊस संपलेला आहे. आठ, नऊ आणि दहा तारखेला विशेष पावसाचं वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. आणि आपण बघतो की दहा तारखेनंतरच ईशान्य मान्सूनसाठी पोषक वातावरण तयार होत असल्यामुळे दक्षिण भारतातील पाऊस सुरू होईल. आपण या ठिकाणी बघतो की डिप्रेशन तयार झालेलं आहे आणि याचा मार्ग अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या दिशेने आहे. त्यामुळे एकूणच कशा पद्धतीने पावसाळी वातावरण तयार होतंय हे आपल्याला बघावं लागणार आहे. आपण केवळ सहा तारखेपर्यंतचा अंदाज बघतो. आपण जर महाराष्ट्रातली परिस्थिती बघितली तर मुख्य पावसाचा प्रभाव हा कोकण किनारपट्टीला दाखवण्यात आला आहे. तसं महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण जी तीव्र स्वरूपाची अतिवृष्टी होती ती कमी होणार आहे. आज रात्री मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण मराठवाड्याच्या, विदर्भाच्या आणि पश्चिम महाराष्ट्राच्या मध्य महाराष्ट्रापर्यंत तयार होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की हे डिप्रेशन हळूहळू विदर्भाच्या दिशेने सरकत आहे. हे जर थोडं उत्तरेला सरकल्यास महाराष्ट्रातील त्याचा परिणाम कमी होईल, परंतु आत्ताच्या सध्याच्या अंदाजानुसार उद्या दिवसभरामध्ये महाराष्ट्राच्या अनेक भागात मुसळधार पाऊस होईल. शिवाय आपण हेही बघतो की उत्तर महाराष्ट्रापासून तर जवळपास पश्चिम महाराष्ट्रापर्यंत आणि मराठवाड्यात देखील सत्तावीस आणि अठ्ठावीस या दोन दिवसाला ठिकठिकाणी ढगफुटीची शक्यता.
शेअर अवश्य करा.